नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, निवडणुकीत ठाकरे शिंदेंवर भारी पडणार. लोकसभेच्या या 10 जागांवरून झाला मोठा सर्वे. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान लोकसभेचे उमेदवार जवळपास कन्फर्म झालेत. ठाकरेंच्या बाजूने जवळपास 10 चेहरे मैदानात उतरणार असून ठाकरेंमुळे शिंदेंना काही ठिकाणी यावरून नक्कीच नाकेनऊ येणार, कारण sharad Pawar सुद्धा त्यातच पुढे मैदानात उभे आहे. ते सुद्धा भाजप आणि शिंदे यांच्या आमदारांना नक्कीच निवडणुकीत पाडतील. त्यामुळेच लोकसभा निवडणूक शिंदे आणि फडणवीस यांना नक्कीच जड जाणार. जेव्हा लोकसभेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे त्यांचा खरा डाव टाकतील आणि याच कारणामुळे आता शिंदेंची गद्दारी आणि निसटलेला पक्ष, त्यामुळे सर्वसामान्यांमध्ये ठाकरेंविषयी सहानुभूतीची लाट तर आहेच आणि या सर्व बाबी जेव्हा एकत्र येतील तेव्हा ठाकरे यांच्या विरोधात ज्या उमेदवाराला उमेदवारी देतील तो उमेदवार निश्चितच निवडून आल्याशिवाय राहणार नाही, अशी सध्या राज्यात परिस्थिती दिसत आहे. त्यातच काही शिंदे गटातील आमदार भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवणार, ती याच भीतीने की ठाकरेंना जवळपास सर्वच मतदारसंघातून मोठा पाठिंबा मिळताना दिसत आहे आणि यामुळे 2024च्या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे तसेच भाजपला नक्कीच भारी पडणार आणि हे 10 आमदार निवडून येणारच असे सूत्रांनी काढलेल्या सर्वेत समोर आले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, 2024च्या निवडणुकीत राज्याचा मुख्यमंत्री म्हणून चेहरा तुम्हाला कोणाचा बघायला आवडेल, उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे? कमेंट करून तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.